नांदेड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये जलजीवन मिशनचे काम सुरू आहे. मात्र ही कामं बोगस झाल्याच्या अनेक तक्रारी प्रशासनाकडे आल्या आहेत. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम येथे पाणी टाकीचे काम पूर्ण झाले असले तरी इतर काम अजून बाकी आहेत. पाणी मिळत नसल्याने गावकरी आक्रमक झाले आहेत. गावकऱ्यांनी आज एकत्र येत आंदोलन करून प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. पाणी पुरवठा योजना पूर्णत्वास न्यावी, संबंधित कंत्राटदारांची चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा व पाईपलाईनच्या कामासाठी खोदण्यात आलेले गावातील रस्ते दुरुस्त करण्यात यावे, अशी मागणी गावकऱ्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे.
पाणी पुरवठा दोन हजार अठरापासून काम सुरू झालेलं आहे, दोन हजार पंचवीस आलेलं आहे, तरी पण अद्याप काम झालेलं नाही. जे अर्धवट काम झालेलं आहे, अत्यंत बोगस झालेलं आहे. त्याच्यामुळे गावकऱ्यांच्या मनामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्याच्या विरोधात प्रचंड आक्रोश आहे. त्या प्रचंड आक्रोशाचाच रूप आजचं आंदोलन होतं आणि आम्ही या आंदोलनातून एकच मागणी केलेली आहे, ती योजना आहे ते पुरी परिपूर्ण करावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि जे रस्ते खणलेले आहेत ते रस्ते दुरुस्त करण्यात यावे आणि आमच्या दारामध्ये पाणी आणावं. जर एक महिन्याचा विल एका महिन्यामध्ये पाणी जर गावात नाही आलं तर याच्या पुढे भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ह्या योजनेची दोन हजार अठरापासून या ठिकाणी मंजूर झाली, कामाला सुरुवात झाली, परंतु अठरापासून दोन हजार पंचवीस आलेलं आहे. गावकऱ्यांना फक्त नळं आणि पाईपलाईन हेच बघण्यात येते. याविषयी गुत्तेदारांनी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं व संबंधित अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळं ही गावकऱ्यांना पाणी भेटण्याचे अवघड झालेले आहे. त्याकरिता सर्व गावकऱ्यांचे एक म्हणणं आहे, ताबडतोब त्या अधिकाऱ्यावर आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करून रखडलेलं काम पुन्हा सुरुवात करावं, ही या गावकऱ्यांची मागणी आहे.
Tanaji Shedgaonkar, star Maharashtra news, Nanded.